मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आवाहनानुसार त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. धायरी इथे मुक्ताई गार्डन या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. याचं आयोजन खडकवासला मंडलाध्यक्ष यशवंत लायगुडे यांनी केलं होतं. त्यास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. यामध्ये तीनशे एक्कावन्न रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्यात. जवळपास पाचशे नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं काम हे आदर्श आहे. अशा नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करणं हे भाग्य आहे, अशा भावना रक्तदात्यांनी यावेळी व्यक्त केल्या आहेत. यावेळी खडकवासला विधानसभेचे आमदार भीमराव तापकीर यांनी रक्तदान शिबिरामध्ये भेट देऊन रक्तदात्यांची विचारपूस केली आहे. याप्रसंगी भाजप खडकवासला विधानसभा अध्यक्ष सचिनजी मोरे तसेच माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे, माजी नगरसेविका नीताताई दांगट तसेच माजी नगरसेवक हरिदासजी चरवड, माजी नगरसेवक बाळासाहेब नवले, मंडल अध्यक्ष रुपेश घुले तसेच मंडल अध्यक्ष ग्रामीण नवनाथ तांगुदे, खडकवासला भाजप सरचिटणीस बापूसाहेब पोकळे तसेच हेमंतदादा दांगट, शहाजी वांजळे, सचिन मनेरे तसेच सागर भुमकर, अतुल चाकणकर, अनंतदादा दांगट तसेच सारंगजी नवले, प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे, हेमंद्र जोशी तसेच अमोलजी ठाकर, प्रवीणजी देशमुख, उत्कर्षा पोकळे, तुषार पोकळे, दत्तात्रय देशपांडे यांच्यासह मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आयोजक यशवंत लायगुडे यांनी रक्तदात्यांचे आभार मानलेत.
चे कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस हा बावीस तारखेला आहे आणि बावीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवस आहे, तो या ठिकाणी चांगल्या उपक्रमाने साजरा झाला पाहिजे, समाज कार्यामध्ये झाला पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्ताचा जो तुटवडा भासत आहे, या खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष यशवंत लायगुडे आणि लायगुडे आमचे राजाभाऊ लायगुडे असतील, नीताताई दांगट असतील, यांनी या ठिकाणी खरं तर आजचा हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं की तरुण वर्ग या ठिकाणी सहभागी झालेला आहे.
आणि प्रत्येकाने उत्साहाने या ठिकाणी एक रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एकच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता कुठे का होईना त्यांचं चांगलं काम पाहून या ठिकाणी तो रक्तदान करण्यासाठी आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जन्मदिवसानिमित्त आम्ही सर्वजण परमेश्वर चरणी प्रार्थना करत आहोत की आमच्या या मुख्यमंत्री साहेबांना दीर्घायुष्य लाभावं.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अ, वडगाव बुद्रुक धायरी मंडल आयोजित आम्ही आज रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. साधारण अ, दीडशे ते दोनशे अ, रक्तदात्यांनी रक्तदान आपल्या इथे केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण ई सी जी, शुगर तपासणी अ, इत्यादी कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे. तरी फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती मी पूर्ण पूर्ण पूर्णपणे पार पाड पाडण्याची नाही का मी हा हमी घेतलेली आहे. आणि मला खूप आनंद झालाय की पक्षाने एवढ्या साध्या कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी दिली, ती मी अ, पूर्ण निष्ठेने पार पाडेल. संधी दिली तर मी निश्चितपणे अ, लढेल. अ, आदरणीय भीमराव अण्णा तापकीर आज आपल्या कॅम्पला त्यांनी भेट दिली, अण्णांनी शुभेच्छा दिल्या. चांगल्या प्रकारे सहकार्य मिळते. आ- आदरणीय भीमराव अण्णा तापकीर वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात, कुठे काही अडचण आली तर सपोर्ट करतात. त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक, अ, चार नगरसेवक आहेत आमच्या मतदारसंघ प्रभा- प्रभागामध्ये, ते पण मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात.
के मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. तर या वाढदिवसाच्या दिवशी कुठलीही बॅनरबाजी न करता लोकउपयोगी व समाजोपयोगी कार्य करण्याच्या हेतूने सर्वांनी रक्तदानाचे आयोजन करा किंवा समाज उपयोगी कार्य करा असा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्यानुसार आज या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. रक्त
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.